हाय मित्रांनो, माझं नाव युवराज नात्रे. तर आपलं कोकणी युवराज या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा अशा कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, कोकणात ना पाऊस भयानक झाला, म्हणजे लय पाऊस पडतो आणि इकडे पाणी वगैरे भरलं आहे सर्वीकडे. मध्येच पाऊस आला ना की तो थांबतच नाही, लागतच राहतो. त्याच्यामुळे हा सर्व भात वगैरे पण भात पेरलेलं होतं, दाढी वगैरे त्या काहीच नाही रुजल्यात. इकडे बघू शकता अजून झाली नाहीत भाताची रोपं लावण्यासाठी. पाऊस तर आला आहे, अजून रोपं नाही झालीत लावण्यासारखी. आणि फुल वातावरण, सकाळपासूनच पाऊस सुरू आहे. म्हणजे झाले दोन दोन चार दिवस झाले पाऊस लागतोय कंटिन्यू. तर बघू शकता तुम्ही कोकणातला पाऊस कशा प्रकारे पाऊस कोकणात वाढला आहे. तो आपण आलो असंच फिरण्यासाठी. आपलं मागे घर आहे आणि मागून आपल्याला इथून समोर रोड जातो एक, तिथूनच आपण आलोय आता.
इकडे बघू शकते आपली छोटी नदी, म्हणजे हा पर्याय आहे, आम्ही छोटीशी नदी बोलतो त्याला. इकडे छोटीशी नदी आहे आपली, त्याला पण पाणी वगैरे आलं आहे भरपूर. ते मोठा पाऊस असतो ना एकदम, म्हणजे एक दोन तास लागत राहिला ना पाऊस की हा बघा हा टोक दिसतो, हा टोक एवढं पाणी येतो, यावरून डबल पाऊस लागायला लागला की ह्याच्यावरून पण जातो. माझा एक व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, ही टाकली होती, पाऊस आला होता ना, पहिलाच पाऊस आला होता, ही लावणी पण नव्हती, लावणीच्या अगोदर आला होता मोठा पाऊस, त्याची टाकली होती, ह्याच्यावरून पाणी गेलं होता. आणि ह्याच्या ना थोडीशी एक इंचवर एवढं एवढं झालं होतं पाणी चढायचं वरती. जेवढा मोठा पाऊस आला असता ना ह्याच्यावरनं पण पाणी चढून खालच्या साईडला गेला असतं. आता पाऊस कमी आहे, येऊन जाऊन येऊन जाऊन पा पाऊस आहे. ही कुत्री बघा फिरतात पावसातून, बघा पळाले कसे. आणि आता पण पाऊस लागायला लागला बारीक बारीक, पाऊस येतोय जोरातच, कारण की बारीक बारीक पडायला लागलाय. जास्त छत्री वगैरे काय नाही आणली, इथून आलो असं राऊंड मारण्यासाठी. म्हटलं तुम्हाला पण दाखवूया कोकणात काय अवस्था आहे पावसाची. पावसाची पण अवस्था आहे, शेतीची पण नुकसान झाले शेतीची वगैरे. आपण इकडून नाही जात आता, आपण इथून चाललोय. तुम्हाला दाखवतो विहिरीत वगैरे पाणी वगैरे किती आलंय ते. आपण शेताच्या बांधावरूनच चाललोय. बघू शकता पाऊस आला इकडे, ह्या छोट्या नाल्यात पाणी येतोय. त्यात पावसाचं पण वाढवलं आहे त्यात. आणि आपले व्हिडिओ जे बघतात ना ते कुठून बघतात ते आपल्या गावाचं नाव आणि तालुक्याचं नाव कमेंटमध्ये नक्कीच टाका. गेल्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं टाकायला, तर नाही आलं अजून. तर सांगा आपल्या व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात त्या तुम्ही सांगा लवकरच. आणि हा बघा हा तुटला आहे आपण. आणि आपल्या व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा, कारण की मुंबईच्या लोकांना खास करून गावचे व्हिडिओ आवडतात. मला पण अशीच आवड आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. तर कोकणात काय चाललं असतं ते सर्व तुम्हाला माहीत पडतं. हे बघा इथे झाड आहेत, त्याच्यात पण काय नाही रुजले, रुजले म्हणजे बारीक सर्व बी होता ना तो मरून गेला पावसामुळे.
हे बघ इकडं विहीर आहे आपली. ते बघा कासव गेलं इकडे बघा, दिसणार नाही, ते खाली गेलं कासव. आणि इकडे अशी शेतं, ती पण अर्धीच रुजलेत. तर मित्र आपली व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा नक्की. आणि जे पण व्हिडिओ बघतात आणि सबस्क्रायबरचं बटन बटन असतो खाली ला व्हिडिओच्या इथे असतो खाली साईडला लाल कलरचं, ते दाबतच नाही तुम्ही. लवकरच ते टच करा आणि आपला कोकणातले एक छोटा यूट्यूबर म्हणून पुढे जाऊ द्या. असंच सर्वांनी सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं ऑल सिलेक्ट करा बेल आयकॉनला, म्हणजे मला ज्या मी ज्या कोकणातले व्हिडिओ टाकेन त्या तुम्हाला त्यांची नोटिफिकेशन येईल तुम्हाला, डायरेक्ट तुम्ही बघू शकता आपल्या कोकणातले व्हिडिओ. इकडे मेस वगैरे आहेत. हा इकडे आपलं घर आणि इकडे तिकडे वा आपलं घर आहे, हा इथे वाडा आहे. आणि भाताची पण रोपं लावायला झाले, आता दोन तीन दिवसात करतील लावायला सुरुवात. आपली व्हिडिओ येईलच नक्की. हे बघा भाताची रोपं बघा केवढी झालीत ती, भाताची रोपं झालीत. तर मित्रांनो आपली छोटीशी व्हिडिओ होती. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच दाखवले, एकच राऊंड मारला असा खाली व्हिडिओ बघा तुम्ही कोकणातल्या घडामोडी, म्हणजे कोकणात काय पावसाने केलं आहे ते. तर व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाते. तर भेटूया आपण पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.